नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण ई पीक पाहणीविषयी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बरेच शेतकरी ई पीक पाहणी करताना चुका करतात, म्हणजेच की चुकीच्या पिकाची नोंद होणे, कायम पडीत जमिनीची नोंद जास्त होणे, जमिनीचे क्षेत्र कमी जास्त नोंदवणे, ह्या सर्व चुका आता दुरुस्त होणार आहे. मित्रांनो, ई पीक पाहणी केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात आपण हे सर्व एडिट करू शकतो किंवा डिलीट करू शकतो, पण बऱ्याच वेळा बदल करायचा राहून जातो. अशा वेळेस आपण आपल्या क्षेत्रातील जे तलाठी कार्यालय आहे तिथे जाऊन दुरुस्ती करू शकतो. ते तुमची तक्रार नोंद करून त्यावर कार्य करतात. आणि मित्रांनो, शासनाच्या योजनांचा लाभ घेण्यादेखील बरेच शेतकरी चुकीची ई पीक पाहणी करतात. अशा पद्धतीने आपण पाहिलेले आहे की सोलरची योजना चालू असताना काही शेतकऱ्यांनी विहीर नसताना देखील विहिरीची नोंद केलेली आहे, बोर नसताना देखील बोरची नोंद केलेली आहे. अशा प्रकारच्या ई पीक पाहण्या ह्या चुकीच्या आहेत, मंडळ अधिकाऱ्याजवळून दुरुस्त केल्या जाऊ शकतात. मित्रांनो, आता रब्बीचा हंगाम चालू झालेला आहे, त्याची ई पीक पाहणीला सुरुवात देखील होईल. त्यावेळेस चुका न करता ई पीक पाहणी व्यवस्थित करणे हे गरजेचे आहे. त्यात कायम पड क्षेत्र जर आपण जास्त नोंदवले असेल तर ते कमी करू शकतो आणि त्याच्या दुरुस्त्या आपण वेगवेगळ्या करू शकतो. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.